माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रात्री बार्शी बसस्थानकावरून गावी जाण्यास बस नसल्याने एक व्यक्ती तिथे झोपला गेला. अनोळखी व्यक्तीने जागे करून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत त्याच्या खिशातील अठरा हजार रुपये काढून घेतले. या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून बार्शी बसस्थानकावर ही घटना पहाटे चारच्या सुमारास घडली. याबाबत धारलिंग राम हिरे, वय वर्ष साठ, राहणार भानसडे, तालुका बार्शी यांनी शहर पोलिसांमध्ये तक्रार दिली असून पोलिसांनी भादवी कलम तीनशे ब्याण्णव प्रमाणे अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यातील फिर्यादी हा आई आजारी असल्याने तिला अकरा रोजी उपचारासाठी येरवडा येथील हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होता. उपचार केल्यानंतर त्याने आईला धनकवडी येथील बहिणीकडे सोडले. फिर्यादी गावी जाण्यास बार्शीला तेरा मार्च रोजी रात्री दोनच्या सुमारास बसस्थानकावर आला होता. रात्री बस नसल्याने तो एका फलाटावर झोपला. त्यावेळी त्याच्या खिशात पैसे होते. झोप लागतात खिसे चापडत असताना फिर्यादीने आरोपीच्या बाजूला ढकलून दिले. त्यावेळी आरोपीने फिर्यादीस त्याच्या गळ्यातील गमछाची खाली ओढून मारहाण केली. त्यास तुझ्या खिशातील पैसे दे, नाहीतर तुला जीवे ठार मारेन अशी धमकी देखील दिली. खिशातील रक्कम जबरदस्तीने काढून नेली अशी तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास police head constable Ganesh Waghmode करीत आहेत.